नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी कथा कादंबरी या चॅनेलवर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर करा करा सोबतच बेल प्रेस जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल चला तर आजच्या कथेला सुरुवात करूया आजच्या कथेचे नाव आहे चहाचे अमृतुल्य रहस्य ही गाथा नुसत्या चहाची नाही तर गावाकडच्या साध्या भोळ्या माणसांची आहे चहा ताजमहाल मधला असो की टेटलेटी असो त्याची चव आमच्या गणूच्या अमृतुल्य पुढे फिकीच नावाप्रमाणेच अमृतुल्य चवीचा हा चहा म्हणजे अनंत प्रश्नावरचा लामबाण उपाय हा चहा पिण्यासाठी लोकांची पावले आपसुक त्याच्या टपरीकडे वळत त्याच्या टपरीत फराफरा आवाज करणाऱ्या गॅस स्टोव्हच्या निळ्या पिवळ्या ज्योती म्हणजे जणू तल्लीन होऊन एकसमान तालात कथ्थक करणाऱ्या निळ्या पिवळ्या वेशातील नर्तिकाच त्या त्याचे लख पितळी मुकाटपणे दिवसभर तापत असते शेजारी ठेवलेल्या स्टीलच्या मोठ्या पातेल्यातलं पाणी तो आधणासाठी ऑर्डर प्रमाणे एका उग्राळ्याने त्या पातेल्यात ओतत राहतो मग झाकण काढून ठेवलेल्या डब्यातील सहा सा साखर चमचाने काढता डाव्या हाताच्या तळ हातावर खोलगा करून ओतून घेतो आणि फक्कन पातेल्यात टाकतो बऱ्याच चा वेळात चहा पावडरीचे त्या पातेल्यात पखरण होत असताना तिचा काही घुमतो की जणू काही क्षणासाठी दार्जिलिंग मधल्या चहाच्या चा मळ्यात उभं राहिल्यागत लागत वाटावं त्याच्या चहा पावडरचे ब्लेंड कुठले हे त्याने कधी सांगितले नाही आणि त्याला गावातल्या वाण्याच्या दुकानात चहा पावडर खरेदी करताना देखील कुणी पाहिले नाही त्यामुळे तो नेमका कोणताच चहा वापरतो हा एका चहा पार्टीचा विषय असे त्याने टाकलेली चहा पावडर काही वेळ आधळलेल्या पाण्यावर तरंगत राही मग त्यातून एक एक रेश सुटून पाण्यात विरघळावी तसे काळपट चॉकलेटी धागे निसटत जात चहाच्या कणांच्या रेषा रेषा अलगत बाजूला होऊ लागत असत पाण्यात आपोला सत्व अर्पण करत असत धुराचे वलेय हवेत तरंगावी तशी ही वले पाण्यात दिसत आपला रंगाचा वासाचा चवीचा अहंकार त्या कणांनी हलकेच सोडून पाळण्याने तो मोठ्या पलपोटेपणाने आपल्यात साठवा असं हे काम चाले तर त्याने चहा साखरेचा शिडकावा करून झाला की हळूहळू ते मिश्रण तापायला सुरुवात होईल एकीकडे पितळी पातेल्यात बुडबुड आवाज करत चहाला उकळी ये आणि त्याचवेळी त्याच्या तोंडाची टकळी चालू असे चहाला उकळी येत असताना एका लांब जर्मनच्या पट्टीने तो पातेल्याच्या कडेला चिटकून राहिलेली चहा पावडरीचा त्या उकळत्या मिश्रणात कडेलोट द्या करून टाकी मी देखील घरी जर्मनची पट्टी आणून पाहिली होती आणि चहा पावडरीशी खेळ करून बघितला आणि सारा चहा पातेल्यास कट पालथा झाला होता या पट्टीचे नेमके कार्य काय हे विचारण्याचे धारिष्ट मी एक दोन वेळा दाखवले होते पण एखाद्या मुरलेल्या न्यायाधीशाने एखादी चिल्लर जनहित याचिका निकालात काढावी तशी त्याने माझी उत्सुकता पट्टीवर मारली होती या दरम्यान आपल्या ओळखीचा कोणी ना कोणी सोम्या गोम्या आपल्याला हटकून शोधत तिथे आलेला असतो आणि त्याला देखील तिथल्या तरल सहामय वातावरणात फुकटच्या चहाची उत्कट तलफ न आल्यास त्यात नवलते काय मग गणूला आणखी दोन कप टाकले असं फरमान निघे तो हसत हसत बोले बापू मला आधीच माहिती मी चार कप जास्तीच टाकले त्याने असा म्हणायचा अवकाश की काय चाललंय मंडळी जरा आम्हाला पण बोलवत जावा की असं म्हणत म्हणत आणखी दोघे गे, तिघे घुसगेम करत असत आता गणूचे लक्ष आमच्यावरून हटलेले असे आणि त्याच्या पुढ्यात येऊन उभ्या असलेल्या दुसऱ्या पार्टीची तो आस्थेवाईकपणे चौकशी सुरू करे त्याचे प्रश्न ठरलेले असत पण त्यात मायाचा ओलावा असे धंद्याची लाचारी त्यात नसे ताई गावावरून आली का कसं चाललंय तिचं लय दिस झालं बाहेर दिसलं नाहीत समुद्र ठीक हे ना काकू काय म्हणते त्यांनी माझ्या हातचा चा पिऊन मैंदळ वखत झालाय लखनची शाळा कशी चालू आहे मंदी दिसभर घरात काय करते किती दिसाची रजा काढली तब्येत वाईच वंगाळ झाल्यागत वाटते खानावळवाल्याला आपल्या गावाकडचं माळवं घेऊन जावा मग बघा त्याच्याच तोंडाला पाणी सुटल आपल्या मंडोदरीची वेध झाली का काय झालं वासरू का खेळ दुहेरी अवतरण चिन्ह या संभाषणातील ताईने त्याच्या लहानपणी एखादी शेवखांडी हाती दिलेली असे तिची माया अजून याच्या काळजात तशीच टिकून असे तरण म्हणजे त्याच्या वडिलांचे मैत्र ज्यांनी त्यांना कधी काळी खूप मदत केली होती काकू म्हणजे वरच्या गल्लीतली पाठीला बाक आलेली खाष्टम जी सगळ्या गावाच्या गोठपण्याची चिंता करी लखन उर्फ लखन हा त्याचा शाळेतला बालमित्र तर मंदी उर्फ मंदा म्हणजे मन्द कधी काळी जिच्यासाठी त्याच्या जीवाला पिस लागत मंडोदरी म्हणजे अण्णाची जुनी निरस दूध टप्परीवर पोहोच होत असे असो शेवटी त्याच्या समोरच्या माणसाला दोन एक कुळांनी गाठलं की तो तिसरीकडे वळे एव्हा ना त्याने चहात आणखी चार कप पाणी ओतलेले असे चहाला जोरात उकळ्या फुटलेल्या असं तन माधवाने दिलेल्या निरशा दुधाचे पातेले तो हातात घेऊन हलवत राहायचा तो का हलवत असे दे देखील मला कधीच उमगले नाही त्याचे ते पातेले हलवणे एका हाताने सुरू असे आणि दुसऱ्या हाताने गाळणी चहात बुडवून उकळ्यांना खाली ढकलण्याचे काम सुरू असे चहाच्या तलफेने अन तिथल्या घमघमटाने समोरचा मनुसेबाना हैराण होऊन गेलेला असे देखील लेखा कप चहासाठी दिसभर थांबवतो काकाय असं म्हणायचा अवकाश हातातल्या कधी काळच्या पांढऱ्या रंगातल्या नाताच्या वेटकरी रंगाच्या एका ओले त्या फडक्याने खाली उतरव्यान पालथे घालून ठेवलेले छोटे काचेचे ग्लास सरळ करून ठेवी पातेल्यात हा शेजारी ठेवलेल्या किटली तोतला जाई या किटलीचे तोंड एका चॉकलेटी कपड्याने किंचित गच्छ बांधून ठेवलेले असे हळूहळू पातेल्यात हा किटलीच्या पोटात जाऊन विसावा घेई किटली होत जाणारे तोंड आणि हत्तीची सोंड मला लहानपणापासून सारखीच वाटत आली असं का वाटायचे ते मात्र माहिती नाही देवापुढे उदबत्ती लावताना चेहऱ्यावर जसे तन्मयतेचे भाव भाव असतात तसे त्याच्या चेहऱ्यावर किटलीतला चहागला असा तोतताना असत नाही म्हणायला त्याच्या दुकानात देवांच्या एक दोन तसबिरी अंदर्शनी भागात शिवाजी महाराजांची एक फ्रेम होती या सर्वांना तजेलदार फुलांचा हार घातलेला असे एका कोपऱ्यात कागद काळे पडलेले कॅलेंडर दिनवळ्या तोंडाने लटकत असे पाक काटकोनात ठेवलेली दोन बाकडी एक पाय तुटलेला लाकडी स्टूल आणि लाल रंगाचा विटून तपकिरी रंगाचा झालेला मळकट प्लास्टिकचा स्टूल हे त्याचे फर्निचर टपरी बाहेरच्या बाकड्याचे पोट पोटखोल गेलेले होते आणि एका कोपऱ्यात त्याला बाक आला होता शेजारी झाडाचे तोडून आणलेलं खोड होतं त्याला बघितलं की हटकून खाटकाच्या दुकानातलं खोल आठवायचं ज्यावर सत्तूरच्या टपरीत सत। चहा पिणारी जाऊन बसत असे काही नव्हते चकाट्या पिटणारी माणसे देखील तिथे बसून जगाच्या पाठीवरच्या तमाम विषयाच्या कंडया पिकवत असतात तर गणू जेव्हा चहाचे ग्लास हातात देई तेव्हा त्याच्या समोरच्या काचेच्या बरण्यात ठेवलेली गोल चौकोनी चपटी बिस्किटे पाण्याची बाटली यावर नजर जाई चार एक बिस्किट चहा बरोबर कधी फस्त होऊन जात काही कळत नसे चहा बरोबर अटळ असणाऱ्या या गप्पाष्टकामुळेच कदाचित चहा अटल शब्द आला असावा असं मला राहून राहून वाटत असो गणूच्या बडबड्या स्वभावामुळे तो दिवसभर एकाच जागी असूनही त्याला सगळ्या गावाची खबर बात असते पण तो कधी या कानाची चुगली त्या कानाला करत नाही दुपारी वर्दळ कमी झाली की तिथंच बसून चार घास खाऊन घेतो सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्रीचे सात आठ वाजेपर्यंत उभं राहून त्याचे पाय कसे दुखत नाहीत या प्रश्नाचे मला उत्तर सापडले नाही त्या टपरीपाशी उभे राहून अनेकांनी जमिनीचे निश्चित केलेत भांडणे मिटवलीत काहींची स्थळे तिथे जमलीत तर एखादी माहेरवाशीन सासरी जाताना त्याला सांगून गेली की गणू माझ्या आबांकडे लक्ष दे बाबा त्यांना आता सुधरत नाही मायचं वय झालंय कुणीतरी तालुक्याच्या गावात शिकायला असणाऱ्या मुलाचा जेवणाचा डबा तिथे आणून ठेवलेला असतोच कुणाचं तरी खताचं चुंगड येऊन पडलेलं असत कुणीतरी सोयऱ्या धायऱ्याना देण्यासाठी तिथे पत्रिका आणून ठेवलेल्या असतात कुणाच्या तरी, तरी बसत्याला जाताना तिथे जमायचा सांगावा कोणीतरी दिलेला असतो एखाद्या सरकारी अधिकाऱ्यासाठी तिथे कधी कधी गावातली गोळा झालेली असतात तर कधी पुढारी लोक आपली माणसं घेऊन आलेली असत तर कधी कधी कुणाची मित झाली तर त्याची आठवण काढता काढता डोळ्यातल्या पाळण्याबरोबरच इथला चहा खारट होऊन जाई गणू आठ वर्षाचा असताना त्याचे वडील चहाच्या टप्परीकडे येताना एसटी खाली आले आणि त्यांचे श्वास संपले गणूने शाळा सोडली आईचे डोळे पुसले आणि सारो ओझा आपल्या चिमुरड्या खांद्यावर घेतले त्याच्या भावकीने आधी त्याची टिंगल उडवली पण त्याने नेटाने आपली टप्परी सुरू ठेवली त्याची शाळा अर्ध्यातच सुटली पण त्याने लहान भावाला मात्र शाळेच्या ओढीत गुंतवून ठेवले सगळ्या गावाला त्याच्या टपरीचं त्याचं इतकं अप्रूप आहे की गावात सगळे धरले व्यवसाय दोनाचे दहा झाले पण लोकांनी दुसरी चहाची टपरी होऊ दिली नाही लोकांचे त्याच्यावर प्रेम आहे त्याचे लोकांवर प्रेम आहे म्हणूनच त्याच्या चहात या अमृताहून गोड अशा प्रेमाची चव उतरली असावी त्याच्या सदोदित हसमुख चेहऱ्याकडे बघताना कधी कधी माझ्या अफाट भौतिक सुखांची मी त्याच्या तोकड्या साधनसंपत्तीशी तुलना करतो या मोजदादीत त्याच्या पुढे मी सपशे हरतो मित्रांनो तुम्हाला ही कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल धन्यवाद